वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये छान अशी नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर बघा, एक गावरान कालवड बरोबर इथे गावरान काही जणी कालवडी वगैरे असतात, त्या हाती अजिबात लागत नाही. एकदा सुटल्या की त्या मोकळ्या रानात फिरत असतात वगैरे.
आणि तिला तो तिकडे आहे, ती त्या तिकडे आहे.
पण
तारेल्या भावानी मला कामाला लावलं, पाणी भरून दे. तो ती तिकडं चरती, मोकळीच असती, मोकळीच महिना. तो ते तिकडं मारिती ना. मग काय? हा बघ ना, एकटीची तुला काय मोकळं सारं रान आणि ती बरोबर हे करीती. तर मी आलेली आहे आज माहेरी कांदा खुरपायला, मुगाच्या शेंगा तोडायला. तर हा परिसर बघा. तर लाईट आलेली आहे, मोटर चालू केलेली, पाणी भरते मी फेस वरती. काय म्हणला?
तर त्यानंतर माझ्या बारक्या बहिणीने पाणी भरून घेतलं. तर त्यानंतर मुगाच्या शेंगा तोडायला आलेल्या आहे. तिथे बघा, पप्पा काँग्रेस कापित आहे. तर काँग्रेस कापायची मशीन आहे, गवत काढायची. काँग्रेस वगैरे कोणतंही मोठं गवत असलं ते काढीत आहे. तर बघा, पेट्रोल टाकून आहे ही मशीन. तर बघू शकता, वरून वरून शेंडा असं कट होत असतात. तर त्यानंतर मुगाच्या शेंगा तोडीत होतो. घरापाशीच आहे. तर गोठा वगैरे घर असं चहूबाजूने शेती आहे, मध्येच घर आहे. छान असं परिसर आहे, हिरवागार वगैरे झालेला आहे. तर मी, माझा भाऊ, माझी बारकी बहीण, आम्ही तिघंही आलेलो आहे मुगाच्या शेंगा तोडायला. काल काही त्यांनी तोडलेल्या होत्या, आता थोड्याच होत्या तोडायला, तेवढ्या तोडायच्या होत्या.
मला
तर त्यानंतर माझ्या बारक्या बहिणीने पाणी भरून घेतलं.
माझी गाय मला देऊन टाक, कशी बघती माझ्याकडं.
त्यानंतर मुगाच्या शेंगा तोडायला आलेल्या. तिथं पप्पा काँग्रेस कापित आहे. तर काँग्रेस कापायची मशीन आहे, गवत काढायची.
आमच्या झाल्या, मी आले म्हणून मुगाच्या शेंगा तोडून झाल्या बाईंच्या.
काँग्रेस वगैरे कोणतंही मोठं गवत असलं ते काढीत आहे.
हा, तुमच्या झाल्या.
पेट्रोल टाकून आहे मशीन.
का नाही केलं?
तर बघू शकता, वरून वरून शेंडा असं कट होत असतात.
मला पेरू सापडला.
तर त्यानंतर मुगाच्या शेंगा तोडीत होतो.
कच्चा आहे काय? मी खाल्लं नाही का मगाशी?
घरापाशीच आहे. तर गोठा वगैरे घर असं चहूबाजूने शेती आहे, मध्येच घर आहे. छान असं परिसर आहे, हिरवागार वगैरे झालेला आहे.
तिघांनी तीन शेंगा गमेली तोडल्या शेंगाची.
तर मी, माझा भाऊ, माझी बारकी बहीण, आम्ही तिघंही आलेलो आहे मुगाच्या शेंगा तोडायला.
तो कुठे
काल काही त्यांनी तोडलेल्या होत्या, आता थोड्याच होत्या तोडायला, तेवढ्या तोडायच्या होत्या.
हा ना? तेवढंच येतं. आता हे होत ना, तिघांनी तीन बघा, मीच जास्तच वाढलंय गमेल. मग सरसकट आणल्यात ना ग. नाही नाही, संपल्या शेंगा. हा, नाही नाही, खुरपायला जायचे कांद.
हा शेंगा बघ आता कोंबड्यांचं राखण. म्हातार माणूस वाया जातं का ग? कोंबड्यांना राखण वगैरे राहतं चांगलं. हा असा जंगलावानी असा परिसर बघा, मी कसं राहिलं असन. कुठं शेजारी घर नाही, कोणासंग बोलायला नाही, चालायला नाही, फिरायला नाही. हे बघा नंतर तिकडं एकटंच आहे. हे बघा परिसर असा छान असा भारी. आता तिकडं बांधले, आता इथून आम्ही शिफ्ट तिकडं होणार आहे. आता चला जेवायचे, दुपारची वेळ, मग कांदा खुरपायला जायचे. दुपारचं जेवण वांगं केलेलं आहे, भेळ, चपाती, भाकरी, शापूची भाजी असं ज्या खा ना.
बघू मला जेवाची भाकर.
तर मुगाच्या शेंगा तोडून झाल्यानंतर मग आम्ही जेवण केलं. तर 1 वाजताच आम्ही जेवण केलं, 12:30 वाजता. तर आता वाजले ते 1, आम्ही आलेलो होतो. तर फेक कांदा केलेला आहे अण्णांनी, तो खुरपायला. तर ती खुरपायला लागलेली होती. थोडासा शूट घ्यावा म्हणलं तर इथं आहे पूर्ण असा फेक कांदा. तिथं बघू शकता पहिलं कांदा ते उगलेलं आहे, छान अशी कांद्याची पात आहे. तर हा फेक कांदा खुरपून घ्यायचा आहे. तर त्यानंतर मग मी खुरपायला लागलेलो आहे. तर फेक कांदा जास्त गवत वगैरे अजिबात नाही आहे त्यामध्ये, पण थोडासा म्हणतात ना लोखंड लागलं की कांदा चांगले येतात कोणत्याही पिकाला. हात जिथं हात फिरत तिथं लक्ष्मी फिरते, तसं इथं खुरपून घ्यायचं आहे. मोठ्या मोठ्यांना गवत वगैरे औषध वगैरे मारलेलं, त्यामुळे जास्त काय गवत वगैरे नाही.
तर चला झाली आम्हाला सुट्टी. तर आम्ही एवढंसं कांदा खुरापले एक पाडगं. तर आता चाललेलं घरी, तर मला जायचंय माझ्या घरी. तर इकडं बघा बाजरी, बाजरी लई पाखरं आलेली आहे, चिवचिवाट झालेली आहे आणि ती चाललेली आहे पाखरांना हाणायची. तर हा पूर्ण असा आंब्याचा बाग आहे. खाल्ली ना सगळी, कुठं ग सगळे भरगच्च आहे. तर हा पूर्ण असा बाग आहे, याच्यात कांदा करायचे, त्याच्यामुळे काकऱ्या वगैरे मारलेले आहे. हा बघा पूर्ण असा झाड वगैरे. तर एवढी अशी आंब्याची झाडं आहेत बघू शकता. हे अगं नको हाणू, खाऊ दे पाखरांना. पाखरांना एक हिस्सा आणि आपल्याला 2 4 हिस्सा 3 हिस्सा. हा ना. हे बघा बाजरी, बाजरी लई पाखरं आहे, कारण इथं कोणाचीच बाजरी नाही. चहू बाजूने बघू शकता डोंगर वगैरे आहे, पाखरं आहे, चिवचिवाट आहे सगळीकडे. झाडं झुडपं असल्यामुळे जास्त पाखरं आहे. आणि बघा अशी बाजरी अशी पडलेली आहे. 8 दिवसांनी काढायला येणार आहे ही बाजरी. पूर्ण अशी दाणं भरलेलं आहे याच्यात पांढरी. त्यानंतर इथं बघा फेक कांदा केलेला आहे. हा होय रे अण्णा आहे काय घरी? अण्णा अण्णा आहे का म्हणलं?
तर भावानी मस्तपैकी चहा करून ठेवला होता आमच्या दोघींसाठी. तर तोही चहा पित आहे. त्याचे आमच्या झालेला आहे नाश्ता थोडासा, कारण की लवकर जेवण करून गेलो होतो शेतामध्ये, त्यामुळे भूक लागली होती. तर त्या चहा बिस्किट खात आहे संध्याकाळच्या पारी. मग त्यानंतर मला माझ्या घरी जायचं होतं. छानपैकी गप्पा मारत आम्ही चहा बिस्किट खातो. दिवसभर सुद्धा गप्पा मारल्या, कितीही माहेरी गेलं गप्पा मारल्या तरी असं गप्पा काही संपतच नाही. तर चला या संध्याकाळचा चहा प्यायला सगळेजण. तर या दोघींचं चालले होतं चहा प्यायचं. तर माझा चहा पिऊन झाला होता. यांना दोघींना बाय बाय करून मी निघाली होती. आजी विचारित होती, तू कधी पुन्हा येणार? तिला वाटलंच नव्हतं मी उद्या येईल. तिला म्हणलं मी उद्या येणार आहे. तर अण्णाला जर म्हणलं ना मला 5 वाजता घरी जायची किंवा 6 वाजता, माझ्या आधी तयार असतात, चल लवकर उरक उरक, कारण की मला उशीर नको व्हायला, पुन्हा कोणी बोलावं पण नाही. त्यामुळे आजीचं काही चाललं, तू पुन्हा कधी येणार, कारण आजीला इथं कोणीच बोलायला चालायला नसतं, त्यामुळे तिला उत्सुकता असते कधी येणार आहे असं. थोड्या वेळ का होईना चलत ये. तर भावानी चहा छान ठेवलेला होता, ती अशी म्हणत होती. त्यानंतर मला दिवस मावळायच्या आताच पप्पांनी, तर कारण घरी येऊन यायला मला फक्त 20च मिनटं लागतात, जास्त थोडा वेळ थांबलं तर अर्धा तासच मी घरी येत असे. तिथं बघू शकता सूर्य कसा मावळता चाललेला आहे. तर येता येता पिवसदीसाठी कुरकुरे आणलेली होती. तर इथं ही फुलाची झाडं आहे, ती संध्याकाळी सकाळच्या वेळी एवढी टवटवीत फुलतात ना, उन्हाच्या पारी कोमेजून जातात. त्यानंतर तिथं उरदनी बघता बघता पडला असता.
देतो का? कुठं आहे? हा, कुठं आहे आता? कुठं आहे दीदी? माझं आहे, माझं. हा, तुझं आहे का? पडशील बाबा पुढं. हम्म.